श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ, अध्याय 17वा, भावदर्शन 11वे. सद्गुरूंच्या ब्रह्मरूप होण्याची वार्ता वाऱ्यासारखी सगळीकडे पसरली. विदर्भात गेली, मराठवाड्यात पोचली, देशात पोचली, विदेशात पोचली आणि मग आसपासचे सारे भक्त साखरखेर्ड्याकडे निघाले. भक्तांचा ओघच सुरू झाला. जो तो धावत सुटला. जे वाहन त्यांना मिळेल त्या वाहनाने ते सगळे निघाले. अगदी सगळ्या वाहनांमधून माणसेच माणसे दिसू लागले. कोणी सायकलवर निघाले, कोणी स्कूटर घेतली, कोणी मोटार निवडली आणि कोणाला काहीच मिळालं नाही तर ते चालत निघाले, कोणी धावत निघाले, कोणी बैलगाडी घेतली, कोणी घोड्यावरती उडी मारली, तर कोणी तुडतुड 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 चालत कशाचीही पर्वा न करता साखरखेर्ड्याकडे निघाले. ज्यांना कोणाला चालता येत नव्हतं, जे वयस्क झालेले होते, ते आपल्या घरातल्या तरुण माणसाच्या खांद्यावर बसून निघाले होते. आणि अशा पद्धतीने सगळा भक्तांचा ओघ सद्गुरूंचे अखेरचे दर्शन घेण्यासाठी म्हणून साखरखेर्ड्याकडे धावत निघाले. बेसुमार लोक साखरखेर्ड्याला जमा झाले. जवळजवळ 40,000 भक्तांचा जमाव त्या ठिकाणी जमा झाला. प्रत्येकाच्या मनामध्ये एकच एक विचार होता की अहो आमचे महाराज गेले हो, का बरं गेले असतील ते, कंटाळले असतील का आम्हाला, काय झालं असेल बरं. प्रत्येकाच्या अंतरंगामध्ये महाराजच फक्त होते. आणि मग महाराजांच्या आठवणींनी त्यांना अगदी गलबलून येतो. नाना तऱ्हेचे अनुभव त्यांना होते सद्गुरूंचे, त्यांच्या सहवासाचे, त्यांच्या बोलण्याचे, वागण्याचे, उपदेशाचे, प्रत्येकाचे होते महाराज, प्रत्येकाचे होते. प्रत्येकाला ते आपलेच वाटत होते, आप्त वाटत होते, नातेवाईक होते. वेगवेगळी नाती जोडून ते महाराजांच्या बरोबर मनातल्या मनात संवाद करत होते. आणि त्यांचा जो काही अनुबंध होता महाराजांशी, जे नातं गुंफलेलं होतं, हक्काचं होतं, अत्यंत जिव्हाळ्याचं होतं, घरातलंही होतं आणि मनातलंही होतं. या सगळ्या आठवणींनी त्यांच्या अंतःकरणामध्ये कल्लोळ कल्लोळ झाला. अगदी हळुवार आठवणी होत्या, अलवार होत्या. ते क्षण त्यांच्या हृदयाच्या पेटीमध्ये त्यांनी जपून ठेवलेले होते. आणि हे जे ढगाप्रमाणे घनाप्रमाणे जे संबंध होते, दाटलेले होते, त्या क्षणांचा एखाद्या पावसाच्या पाण्यासारखा वर्षाव तिथे होत होता आणि त्यामध्ये सारे काही चिंब भिजून गेलेले होते. अहो, एवढंच कशाला, हे तर त्यांच्या मनातलं सगळं होतं, पण प्रत्यक्ष वरुण राजासुद्धा विरघळून गेला हो. आणि त्यांनीही सांत्वन करण्यासाठी म्हणून शिडकावा केला सगळ्या भक्तमंडळीबरोबर. त्यांच्यावरती त्यांनी पावसाचा शिडकावा केला आणि जणू काही निसर्ग त्यांचं दुःख हे कमी करण्यासाठी, दुःखाचा दाह कमी करण्यासाठी त्या जलधारा शिंपून तो आपली मनोकामना त्यांच्याकडे व्यक्त करत होता. आणि सारेच असं म्हणत होते की अहो, आमचे सद्गुरू गव्हाळी रंगाचे होते, सावळीशी मूर्ती ती भगवंतासारखी, त्यांच्या शरीरावरती जर प्रभा पडली तर शरीर कसं सोनेरी दिसायचं. आणि आमच्या सद्गुरूंची हनुवटी जी होती ती हनुमंतासारखी होती आणि नेत्रामध्ये तर कायम कायम दया भरलेली असे, प्रेम भरलेले असे, करुणा असे, असे त्यांचे नेत्रद्वय आता आमच्याकडे पाहतील का हो? प्रत्येकाला मनामध्ये वेगवेगळ्या विचारांचे आवेग येत होते आणि ते म्हणत होते की आमच्या सद्गुरूंची भरगच्च छाती होती, बलदंड बाहू होते आणि आमची मूर्ती ही देवासमान होती. आता ती मूर्ती आम्हाला दिसणार नाही हो. त्या समचरणांवरती जसे विठ्ठलाचे समचरण आहेत पंढरपुरामधल्या, त्याप्रमाणे आमच्या सद्गुरूंचे चरण हे समचरण होते. आता आम्हाला ते समचरण कधी बरं दिसतील, दिसतील का हो? आणि आमच्या महाराजांच्या ह्या चरणावर जी शुभचिन्ह होती ती शुभचिन्ह आता आम्हाला कधी पाहायला मिळतील का हो? त्यांची मुद्रा नेहमी प्रसन्न असायची आणि मुखामधून जे शब्द बाहेर पडायचे, जी चत्वार वाणी व्यक्त व्हायची ती वाणी करुण आवाजात, रसाळ अशा शब्दांमध्ये आणि परमेश्वराच्या भक्तीमध्ये बुडून गेलेली अशी असायची. ती आता मला कुठे मिळेल का हो, असा प्रत्येक भक्त आक्रंदून मनातल्या मनात रडत रडत असे प्रश्न विचारत होता. आमचे सद्गुरू सांगायचे की अरे बाळांनो, रामाची आसक्ती धरा, संसाराची आसक्ती कसली धरता? आणि या स्त्रियांनाही ते सांगायचे की आपण व्रतस्थ राहा आणि रामाला भजा, रामावरती प्रेम करा, raam naam घ्या, आपल्या चित्तामध्ये साठवा. असा उपदेश आता आम्हाला कोण बरं करेल?
सद्गुरू आपण का हो गेलात, आम्हाला कंटाळलात का, आम्ही पापी आहोत का? साखरखेड्याच्या घराघरामधून जातीपातींना ओलांडून सगळ्यांच्या मनामध्ये सद्गुरूंच्या विषयी ह्याच गोष्टी होत्या. धर्माच्या भिंती याच्यामध्ये कधीही आडव्या येत नव्हत्या आणि भक्त याच भावनेने चिंब झालेले होते. मग या सगळ्या लोकांच्या मनामधल्या या भावना लक्षात घेऊन तिथे जे धुरीण होते, काम पाहणारे जे शिष्य होते आणि जे व्यवहाराला जाणून होते, त्या सगळ्यांनी विचार असा केला की सगळ्या साखरखेर्डा नगरात आपण आता सद्गुरूंचं हे पार्थिव जर फिरवलं तर सगळ्या भक्तांच्या आकांक्षा पूर्ण होतील, सद्गुरूंचं दर्शन होईल आणि या कृतीने त्यांना बरं वाटेल. आत्ता त्यांच्या मनाची जी लाही लाही झालेली आहे त्यांना किंचित आधार मिळेल. म्हणून आपण आता असं करूया की मिरवणूक काढूया. सगळे भक्त सद्गुरूंच्या अखेरच्या दर्शनासाठी उत्सुक झालेले आहेत, मनामध्ये तशी इच्छा धरून आहेत. आणि मग सगळ्यांनी थोडे दुःख बाजूला ठेवून वाद्यध्वनींचा आवाज करत करत जय जय श्रीरामच्या घोषामध्ये गुलाल फुलं अक्षता उधळीत श्रद्धापूर्वक मग नगरामधून सद्गुरूंचे पार्थिव फिरवण्यासाठी म्हणून ते सगळे निघाले. आणि मग त्यामध्ये त्या मिरवणुकीत चालता चालता भक्तांच्या मनामध्ये सद्गुरूंच्या आठवणी ह्या दाटून येऊ लागल्या. घराघरातल्या शिष्यांच्या मनामध्ये आठवणी दाटून येऊ लागल्या. सगळे त्या पार्थिवाचं दर्शन घेत होते आणि मनामध्ये सद्गुरूंच्या विषयीची आर्तता, त्यांच्याविषयीचं प्रेम त्यांच्या डोळ्यामधून व्यक्त होत होतं. कार्तिक शुद्ध पंचमीला सकाळी 10च्या सुमाराला ही यात्रा निघाली. गल्लीबोळातून फिरू लागली. सगळीकडे सगळ्या भक्तांना सद्गुरूंचा दर्शनाचा लाभ व्हावा ही योजना खूपच चांगली होती. त्यामुळे शिष्यवर्गामध्ये समाधानाचं वातावरण पसरलं. ही यात्रा सकाळी निघून दुपारी 3 वाजेपर्यंत ही शहरामध्ये फिरत होती. अखेर दुपारी 3 वाजता ही पुन्हा योग्य ठिकाणी परत आली. तोपर्यंत काही भक्तांनी इकडे हनुमानाप्रमाणे जाऊन ठिकठिकाणाहून पवित्र जल आणलेलं होतं, कलशामध्ये भरून ठेवलेलं होतं. काही भक्तांनी चंदन काष्ठ जमवलेले होते आणि त्यासाठी जे लागणारं सगळं साहित्य आहे चितेसाठी ते सगळं जमवलेलं होतं. त्या ठिकाणी यज्ञेश्वर शास्त्री होते आणि मग यज्ञेश्वर शास्त्रींनी सद्गुरूंच्या अखेरच्या निरोपासाठी म्हणून चितेची जी जागा आहे ती ठरवली. आणि मग शास्त्रीजी म्हणजे अधिकारी पुरुष असल्यामुळे सगळ्यांना लगेचच ती मान्यही झाली आणि मग त्यांनी त्या ठिकाणी पुढच्या पुढच्या कृतीला सुरुवात केली. भक्तगण तर खूप जमलेले होते, सगळ्यांना ते पाहायचं होतं, सद्गुरूंना निरोप द्यायचा होता. पण 40,000 शिष्यवर्ग जर जमलेला असेल तर प्रत्येकाला जवळ जाऊन त्या पद्धतीचं दर्शन कसं घेता येणार आणि तिथे जे काय घडत होतं ते दृश्यरूप कसं बरं दिसणार. मग तिथे जे धुरीण लोक होते, जे कार्यवाहक होते, त्यांनी असा विचार केला की इथे ज्या गोष्टी घडता आहेत त्याचे निवेदन हे प्रत्येक भक्तापर्यंत पोचावे अशी काहीतरी योजना केली पाहिजे. म्हणून मग त्यांनी निवेदक नेमण्याचा निर्णय केला आणि मग या निवेदनासाठी म्हणून त्यांनी अतिशय मधुर शब्दात यज्ञेश्वर शास्त्रींनी आवाहन केलं की बाळासाहेब माई हे जे तिथे तिथल्या शाळेमधले जे शिक्षक होते, मराठीवरती त्यांचं प्रभुत्व होतं ते, आणि मलकापूरचे भाऊसाहेब मेरेकर, शरदराव मेरेकर हेही त्या ठिकाणी आलेले होते आणि त्यांचंही भाषेवरती खूप प्रेम होतं, अधिकार होता आणि हे दोघेही अत्यंत मधाळ भाषेमध्ये या गोष्टीचं वर्णन करू शकतील अशी यज्ञेश्वर शास्त्रींना खात्री होती. शब्दप्रभूच होते ते दोघं आणि बुद्धी तर तीव्रच होती, अग्रणी होते, तत्वज्ञान त्यांना अवगत होतं आणि अतिशय भक्तिरसपूर्ण त्यांचं निवेदन असायचं. आणि कठीण जरी काही गोष्टी असतील तर त्या सोप्या करून कशा सांगाव्यात, त्यातून नवनीत कसं काढावं हे या दोघांनाही अवगत असल्यामुळे शिष्यवर्गामध्ये महाराजांच्या निकटवर्ती असणाऱ्या या दोन शिष्यांची त्यांनी निवड केली. त्यांना आवाहन केलं की आपण दोघांनी या कार्यक्रमाचं प्रत्यक्षदर्शी वर्णन हे भक्तांसाठी आपण करावं अशी आपल्याला विनंती आहे. त्यामुळे ते दोघंही मग पुढे आले आणि त्या दोघांनीही माईक हातात घेतले. परंतु त्या दोघांच्याही मनामध्ये विचार आला की आजपर्यंत आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या गोष्टींची अत्यंत हर्षाने अशी वर्णनं केलेली आहेत, पण आज आमच्यावरती हा काय बरं प्रसंग आला की आमच्या सद्गुरूंच्या अंतिम क्षणांचं वर्णन करण्याची वेळ आमच्यावरती आलेली आहे. पण आता त्यांच्याच या भक्तांसाठी प्रेमपात्रांसाठी, शिष्यांसाठी, नातेवाईकांसाठी, आप्तांसाठी आम्हाला आता ह्या गोष्टीचं वर्णन करणं आवश्यक आहे. या ठिकाणी भावदर्शन 11वे आपण थांबवूया.